विधानसभेची रणधुमाळी येत्या काही दिवसात सुरू होईल. सर्वच पक्षांनी त्या दृष्टीने आता कंबर कसलेली आहे. सातारा जिल्ह्याचा विचार करता सातारा जावळी मतदारसंघ हा भाजपसाठी सर्वाधिक सुरक्षित मतदारसंघ मानला जातो. कायम काँग्रेसच्या विचारधारेवर चाललेला सातारा जावळी मतदारसंघ बदलत्या काळानुसार भाजपचा बालेकिल्ला कसा झाला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. सातारा जिल्हा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे साहजिकच या जिल्ह्यानं कायमच काँग्रेसला साथ दिलेली आपल्याला दिसून येते. एकाद दुसरा अपवाद वगळता या जिल्ह्यानं कायमच काँग्रेसवर भरभरून प्रेम केलेलं आहे. स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांनी सातारा विधानसभेचं प्रदीर्घ काळाचं नेतृत्व केलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे नव्याण्णव अशी दीर्घ कालावधी त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. हे नेतृत्व करत असतानाच त्यांनी सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुद्धा आपला दबदबा कायम ठेवला होता. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात त्यांनी सहकार मंत्रीपद देखील भूषवलं होतं. परंतु एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेसनं या ठिकाणी खासदारकीसाठी अभयसिंहराजे भोसले यांना उमेदवारी दिली आणि ते काँग्रेसच्या तिकिटावर निवडून येऊन खासदार देखील झाले. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये अभयसिंहराजे भोसले यांचे सुपुत्र छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे काँग्रेसमधून या पोटनिवडणुकीसाठी उभे होते, तर भाजपकडून छत्रपती उदयनराजे भोसले हे या निवडणुकीसाठी रिंगणात उतरवले गेले होते. दोघांचीही ही निवडणूक लढवण्याची पहिलीच वेळ होती. परंतु यावेळी सातारकर जनतेनं उदयनराजे भोसले यांच्या पारड्यात आपलं मताचं दान टाकून उदयनराजे भोसले यांना आमदारकीची संधी बहाल केली. युती सरकारच्या काळात उदयनराजे भोसले यांना महसूल राज्यमंत्रीपदही यावेळी देण्यात आलं होतं. एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून स्वतःची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. सातारा जिल्ह्यातील प्रतापराव भोसले असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, विलासराव पाटील उंडाळकर इत्यादी नेते वगळता बहुतांश नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. सातारा विधानसभेचे प्रतिनिधित्व करणारे अभयसिंहराजे भोसले यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला व या ठिकाणाहूनच त्यावेळची एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली आणि ते मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणाहून जिंकून देखील आले. त्याचबरोबर सातारा तालुक्यातील जी छत्तीस गावं जावळी महाबळेश्वर मतदारसंघाला जोडलेली होती, त्या छत्तीस गावामधून जावळी महाबळेश्वर मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे असलेले शशिकांत शिंदे यांना देखील या छत्तीस गावामधून मोठं मताधिक्य मिळवून देण्याचा प्रयत्न अभयसिंहराजे भोसले यांनी केला आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्या विजयामध्ये देखील मोठा वाटा उचलला. अभयसिंहराजे भोसले यांच्या निधनानंतर दोन हजार चारची जी विधानसभा निवडणूक झाली ती निवडणूक छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढवली आणि ते या ठिकाणाहून आमदार म्हणून पहिल्यांदाच विधानसभेमध्ये पोहोचले. दोन हजार नऊ साली महाराष्ट्रामध्ये विधानसभा मतदारसंघांची पुनर्रचना झाली. या पुनर्रचनेमध्ये जावळी महाबळेश्वर हा मतदारसंघ पूर्णपणे रद्द झाला. त्यामध्ये जावळी हा तालुका सातारा मतदारसंघाला जोडण्यात आला, तर महाबळेश्वर हा तालुका वाई खंडाळा मतदारसंघाला जोडण्यात आला. पुनर्रचनेनंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक ही शिवेंद्रराजे भोसले यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढवली आणि या ठिकाणाहून विजय मिळवला. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ही त्यांनी कमळ या चिन्हावर लढवली आणि भाजपकडून ते विधानसभेमध्ये गेले. यावेळी राज्यामध्ये भाजप शिवसेना युतीचे सरकार येणार अशी सर्व जाणकारांचा अंदाज होता. मात्र वरिष्ठ पातळीवर महायुतीची चर्चा फिसकटली आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये असणारे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी असलेल्या शिवेंद्रराजे यांच्याशी मित्रत्वाच्या संबंधामुळे त्या अडीच वर्षाच्या काळात देखील आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारा जावळी या मतदारसंघासाठी भरघोस निधी त्यांच्या माध्यमातून मिळवला. दरम्यानच्या काळात राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्तांतर होऊन महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालं. यानंतर शिवेंद्रराजे यांनी विकास कामामध्ये मोठी गती घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. साताऱ्याचा विचार करता छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय असो, कास धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव असो, सातारा शहराची हद्दवाढ असो किंवा सातारा मेडिकल कॉलेजचा मार्गी लागलेला प्रश्न असो, हे त्यांनी साताऱ्यासाठी केलेली कामं आहेत. जावळीचा विचार करता जावळीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं मुनावळे येथील जलपर्यटन केंद्र असो किंवा जावळीतील बोंडारवाडी धरणाची मान्यता असो, त्याच पद्धतीनं सातारा जावळी या मतदारसंघातून जाणारा पाचवड ते रत्नागिरी हा थेट कोकणात उतरणारा रस्ता हॅमसारख्या निधीतून त्यांनी मतदारसंघामध्ये आणलेला असो, या सगळ्या माध्यमातून त्यांनी विकास कामं अतिशय झपाट्यानं या विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली आपल्याला दिसून येतात. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी जावळी तालुक्यासाठी सर्वात मोठं केलेलं काम म्हणजे बंद पडलेल्या प्रतापगड सहकारी साखर कारखान्याला दिलेली ऊर्जितावस्था. अजिंक्यतारा उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी प्रतापगड सहकारी साखर कारखाना पुन्हा नव्याने चालू करून या भागातील शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होण्यापासून वाचवण्यात यश मिळवलेलं आहे.
अजिंक्यतारा उद्योग समूह, सातारा कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याच पद्धतीनं जावळी महाबळेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या माध्यमातून शिवेंद्रराजे भोसले यांनी गेल्या वीस वर्षामध्ये फार मोठी मजबूत अशी पकड या मतदारसंघामध्ये निर्माण केलेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा विचार बघता या ठिकाणाहून सातारा जावळी मतदारसंघातून त्यांनी लोकसभेला निर्णायक अशी आघाडी खासदार उदयनराजे भोसले यांना मिळवून दिलेली आहे. सध्या विधानसभेला अजून दोन अडीच महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. महायुती ही महायुती म्हणून लढणार की तिन्ही पक्ष स्वतंत्र लढणार हे आत्ताच काही सांगता येणार नाही. तरी पण सातारा जावळी मतदारसंघ हा भाजपसाठी सर्वाधिक सुरक्षित मतदारसंघ मानला जातो. त्याचं कारण असं आहे की गेल्या वीस वर्षामध्ये आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याशी असलेला थेट संपर्क, गावागावामध्ये केलेली विकास कामं यांच्या माध्यमातून आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारा जावळी या मतदारसंघावर मजबूत अशी पकड निर्माण केलेली आहे. त्यामुळे सध्या तरी विरोधकांच्याकडे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना टक्कर देणारा उमेदवार आज उपलब्ध नाहीये. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार शशिकांत शिंदे यांना जावळीतून मताधिक्य मिळालं होतं. ही बाब लक्षात घेता महाविकास आघाडीच्या आशा थोड्याशा पल्लवित झाल्या असतील, मात्र खुद्द शशिकांत शिंदे हे देखील या ठिकाणाहून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असतील असं मला वाटत नाही. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणाहून आमदार शिवेंद्रराजे भोसले हे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील प्रथम तीन क्रमांकांची मतं घेतील असा त्यांना विश्वास वाटतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.